काय म्हणता युवे साहेब, कसं काय चालू आहे? कधी आले मुंबई?
बिझनेस म्हणजे राजू उंबरचा महायुतीचे उमेदवार.
आरोप केला होता.
प्रतिभाताईच्या शब्द त्यांना विशेष समज नाही. खरं तर संदीपजी दुर्वे आमचे स्नेही आर्णीचे आमदार संदीप दुर्वे सांगितलं ती बाळू धानोरकरांनी केले विकासकामं दाखवावं, मी माझी मुच्छी ताडते. परंतु लीड भेटली तर मुच्छी ताडतो किंवा रस्ते बोलले नाही. त्याने बाळू धानोरकरांनी अडीच वर्षात सत्तेच्या, उद्धवजी साहेब मुख्यमंत्री असताना सत्तेच्या अडीच वर्षात एक रुपयाचा विकास आर्णीमध्ये केला नाही. माझ्या वणीसारख्या विधानसभेत त्यांचं स्वतःचं प्रॉपर एरिया असू नये, प्रॉपर जाव असू नये, तिथेही अडीच वर्षात अडीच कोटीसुद्धा निधी दिला नाही, फक्त एक ते दीड कोटी निधी दिला. एवढा विकास त्यांचा ताई नजूर असताना त्याने विकास आत्मा मुच्ची ताडतो म्हटले संदीप दुर्वे, त्याच्यात काय विकास नाहीच ना. लीड भेटली म्हणून मुच्ची ताडतो बोललेच नाही. आणि प्रतिभाताईचं ते आरोप आहे ते आता तर भाजपच्या नेत्यांनी पडद्यामधून मदत केली. एक तरी नाव त्याने जाहीर सांगावं, एक तरी नाव पुराव्यानिशी. मी आज सगळ्यांना तुम्हाला आश्वस्त करतो तुमच्या माध्यमातून, किती मोठा असला तरी चोवीस तासात त्यांच्या माथाला करू. त्यांचे दिवेंद्रपती आदरणीय सुरेश उर्फ बाळूभाऊ जाधव त्यांनीसुद्धा सांगितलं होतं, भाजपच्या नेते संजय रेड्डी आमचे मित्र आहे, नगराध्यक्ष संजय रेड्डी आणि माजी आमदार विश्वानंतर स्टेजवर बसले होते, स्टेजवर बसले सर्व पुढे आरोप आम्हाला मदत केली हे बोलले. कोणाच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह मात्र नये, कोणाचा विश्वास तर प्रश्नचिन्ह मात्र नये, ही धानोरकर परिवारांची सवय आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून प्रतिभाताईंना एवढं सांगतो की त्यांनी नावं द्यावं, पुरावा द्यावा. किती मोठं असलं तरी आम्ही अशा माणसं, गद्दार माणसं आमच्या पार्टीत आम्ही ठेवत नाही.